माझं नाव अभिषेक चंद्रकांत चव्हाण, उपअभियंता, उपविभाग जिल्हा परिषद इन्चार्ज आहे मी. तर अ, मांडेगाव, तालुका बार्शी येथे जे अ, जनसुविधेमधून जे नऊ पॉईंट पंच्याहत्तर लाखाचं काम आहे, त्याबद्दल माननीय सरपंच मॅडम यांनी आम्हाला आत्मदहनाबद्दल तक्रार दिलेली आहे. परंतु सदर कामावरती अ, तक्रार असल्या कारणाने एक लाखापुढील मटेरियल खरेदीची ई निविदा ही ग्रामपंचायतमार्फत केली जाते. परंतु सदर ई निविदाबद्दल तक्रारदारकांनी तक्रार केल्यामुळे सदर कामाची सध्या माननीय गट विकास अधिकारी यांच्यामार्फत चौकशी सुरू आहे. सदर चौकशीमधून जे काही निष्पन्न होईल त्या अनुषंगाने आम्ही शासकीय कारवाई करून बिल अदा करण्याची किंवा त्याबद्दल जे काही योग्य निर्णय घेण्यात येईल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.
परंतु त्यांचा जो अं, आत्मदहनाचा जो इशारा आहे त्या- त्याकडे कसं पाहताय आपण?
नाही, अ, आम्ही त्यांना आव्हान करतो की त्यांनी अशा प्रकारे कोणतंही आत्मदहन किंवा कोणतंही अ, अनुचित प्रकार करू नये. आम्ही त्यांना या न्यूजमार्फत त्यांना अ, विनंतीपूर्वक सांगण्याची इच्छुक आहे की तुम्ही असा कोणताही आत्मदहनाचा प्रकार करू नये. चौकशीमध्ये आपले जे काही गोष्ट आहे ती निष्पन्न होऊनच जाईल आणि आपल्याला मार्ग भेटेल, हे आम्ही आमच्या प्रशासनामार्फत आपणास विनंती करतो.